ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीतील कृष्णात गोंदुकुपे यांची विश्व हिंदू परिषदे इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर दक्षिणचा अध्यक्षपद निवडा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय स्वयंसेवक कृष्णात गोंदुकुपे यांची विश्व हिंदू परिषदे इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर दक्षिणचा जिल्हा अध्यक्षपद निवड करण्यात आली आहे. सदर निवडीबद्दल अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर शाखा नदीवेस नाका सेवा केंद्र इज्जलकरांची येथे त्यांच्या पुढील कार्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देत यतोचित सन्मान करण्यात आला पुणे येथे पार पडलेल्या प्रांतीय बैठकीत ही निवड जाहीर करण्यात आली गोंदुकोपे आणि इज्जलकरांची नगरपालिकेमध्ये निष्कलंक सदतीस वर्षाची सेवा बजावली आहे बासष्ट वर्षाच्या वयात देखील उत्कृष्ट सायकलपटू म्हणून त्यांची ओळख आहे चिपळूण ते देवराई असा बाराशे किलोमीटरचा प्रवास त्यांनी अठ्ठ्याऐंशी तासात पूर्ण केला होता रिंगण फिटनेस फाउंडेशनचे ते सध्या सक्रिय सदस्य आहेत या निवडीमुळे देव देश आणि धर्म कार्य करण्यासाठी मला संधी मिळाली आहे ही जबाबदारी मी समर्थपणे पेलू अशी प्रतिक्रिया श्री गोंदुकुप्पे यांनी व्यक्त केली महानकर सुभाष भस्मे इचलकरंजी